मधून सुद्धा शेतीसाठी कर्ज काढलं असेल तर ती सुद्धा कर्जमाफी झाली. म्हणजे शेतकरी त्या ठिकाणी कर्जमुक्त झाला, खऱ्या अर्थाने सातबारा कर्जमुक्त झाला आणि अनेक अडचणीत असलेल्या पतसंस्था सहकारी बँका सुद्धा सुस्थितीत आल्या. पवार साहेबांच्या एका निर्णयामुळं कित्येक त्या ठिकाणी शेतकरी कर्जमुक्त होत असताना अनेक संस्था सुद्धा ऊर्जित अवस्थेत आला, हे आपल्याला कधी विसरता येणार नाही. आणि त्यामुळं ज्या ज्या वेळेला पवार साहेब एखादी गोष्ट सांगतात आणि आता म्हणतात की तीन लाखापर्यंत ती कर्जमाफी होईल, पवार साहेब म्हणतात तर शंभर टक्के शेतकऱ्याची ही कर्जमाफी होणार. आणि त्याला कारण आहे, खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचे प्रश्न समजणारा आणि ते सोडवण्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी दूरदृष्टी असणारा दुसरा नेता कोणी नाही. ही वस्तुस्थिती आजची नक्कीच आहे. आणि त्यामुळंच मग वीस सवलतीच्या दरात असेल आणि लाडक्या बहिणींचे पंधराशेचे तीन हजार करण्याचा विषय असेल, जर पवार साहेब तो शंभर टक्के खऱ्यात उतरवल्याशिवाय ते राहत नाहीत याची आपल्या आणि म्हणूनच मला आपल्याला कुठला ना कुठला त्या ठिकाणी योजना आणणं आवश्यक होतं आणि सगळ्यात त्या ठिकाणी प्रभावी फळबाग, डाळिंब, द्राक्ष होतं. मी जिल्हाध्यक्ष होतो, द्राक्षा बागांना टँकरनी पाणी पुरवठ्याची तरतूद सुद्धा पवार साहेबांनी त्या ठिकाणी करून दिली. पिण्याच्या पाण्यासाठी होतीच, परंतु द्राक्ष जी आपण मोठा खर्च करून त्या ठिकाणी शेतकरी त्या ठिकाणी द्राक्षाची लागवड करत असतो आणि ती जर पावसाअभावी पाण्याअभावी नष्ट झाली तर फार मोठ्या नुकसानाला समोर जावं लागतं. ती जगवण्यासाठी सुद्धा टँकरनी पाणी देण्याची तरतूद पवार साहेबांनी केली. आणि म्हणूनच मी म्हणतो की खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचा कैवारी कोण असेल तर पवार साहेबांसोडून आणि कुणी नाही, हे लक्षात घेऊनच आपल्याला पवार साहेबांच्या पाठीमागं ठामपणे उभं राहण्याची भूमिका आपल्याला घ्यायची आहे. या ठिकाणी तालुक्याची घडी श्रीमंत रामरायांच्या माध्यमातून कशी बसली आहे गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही अनुभवताय. तालुक्यात शांतता आहे, तालुक्यामध्ये उद्योगवाढीसाठी त्या ठिकाणी पोषक वातावरण आहे. कमिन्ससारखा उद्योग मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी आपली एक एक कंपनी दरवर्षी वाढवत चाललेला आहे. तेरापेक्षा अधिक त्यांचे युनिट झाले. ट्यूब इंडियासारखी नवी एक कंपनी येऊ घातलेली आहे, महिंद्रा लॉजिस्टिकसारखी कंपनी येऊ घातली. म्हणजे औद्योगिकरणाच्या दृष्टीने सुद्धा आपण पुढं जात असताना त्या ठिकाणी कमिन्ससारख्या कंपनीला म्हणत असेल की त्या ठिकाणी योग्य काम होत नाही, त्या कंपनीला आम्ही टाळं ठोकू. ही मल्टीनॅशनल कंपनी आहे आणि तिला टाळं ठोकण्याच्या भाषा करणाऱ्या उमेदवाराला तुम्ही मत देणार आहात का? कमिन्ससारख्या कंपनीला टाळं ठोकणाऱ्या भाषा करणाऱ्या उमेदवाराला तुम्ही मत देणार आहात का, हा माझा तुम्हाला प्रश्न आहे. जे चांगलं चाललंय ते तुम्ही त्याच्यात आडकाठी आणता. कुठलीही गोष्ट समजून घ्यायची नाही, काहीतरी उगाच आपलं बरळत राहायचं. त्यांचं नाव काय, गाव काय, मला काय ते अशी देणं घेणं नाही. पण अशा प्रकारची जर प्रवृत्ती असेल तरी विकृत प्रवृत्ती आहे. आणि विकृत राजकारण तुम्हाला पाहिजे का सुसंस्कृत रामरायांचं राजकारण पाहिजे हे ठरवायची वेळ आता आलेली आहे. आपल्याला सुसंस्कृत राजकारण पाहिजे, आपल्याला तालुक्यामध्ये शांतता पाहिजे, आपल्याला तालुक्यामध्ये औद्योगिकरणासाठी पोषक वातावरण पाहिजे. आणि हे कधी शक्य होईल? ज्या वेळेला ह्या तालुक्याची रामरायांच्या माध्यमातून, ह्या ठिकाणी आमच्या सर्वांच्या माध्यमातून, तुमच्या सहकार्याच्या माध्यमातून एक अत्यंत उत्तमपैकी घडी बसलेली आहे, ती विस्कटण्याचा प्रयत्न गेल्या पाच वर्षापासून चालू आहे, अजून विस्कटलेली नाही, ती विस्कटू देऊ नका, एवढीच ह्या ठिकाणी मी आपणा सर्वांना विनंती करेन. या ठिकाणी मला राज्य शासनाबद्दल काही फारशी बोलण्याची इच्छा नाही. जे काही चाललंय ते तुम्हालाच पटतंय का सांगा. वेगवेगळे त्या ठिकाणी मोठमोठी निवडणूक आली की आश्वासनं द्यायची, निवडणूक संपली, पाच पाच दहा दहा वर्ष झाली, त्या आश्वासनांचं काय झालं? असंच आम्हाला अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभं करण्याचं आश्वासन दिलं होतं. तुम्हाला माहीत नसलं तर सांगतो, आम्हाला सुद्धा बोलवलं होतं.
जे जुने घराणी आहेत त्यांना सुद्धा त्या ठिकाणी बोलवलं होतं की अरबी समुद्रात आम्ही श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभा करणार आहे. आता मला म्हणावं लागेल, सुदैवाने अजून ते उभं राहिलं नाही, नाहीतर कोकणात पुतळ्याचं जे काही झालं ते अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजांची विटंबना झाली असती. आपण पाहिलं ना पुतळ्याचं काय झालं. आता स्मारक करायचंय तर ते आपणच करायचं, महाविकास आघाडीच्या माध्यमातूनच करायचं आणि चिरंतर चिरकाल टिकेल अशा प्रकारचं स्मारक करायचं. नाहीतर त्या पुतळ्याचं काय झालं आपण पाहिलं, किती कमीपणा आणणारी गोष्ट आहे. त्यामुळं सुदैवाने त्यांनी नाही उभा केलं हेच बरं झालं, नाहीतर ते बघण्याची वेळ आली असती. लक्षात घ्या. आणि आता उभा करायचं तर ते आपणच करायचं, महाविकास आघाडीच्या माध्यमातूनच करायचं. आणि माझी विनंती राहील पवार साहेबांना की ते त्या त्या ठिकाणी शंभर टक्के पुढाकार घेतील आणि आपली सर्वांचीच अस्मिता असलेली, जातीभेद कुठलंही न पाळणारे शाहू फुले आंबेडकर यांच्या विचाराने आपण पुढं जातो, पण खरा विचार तो आपल्याला कुणी दिला असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेला आहे. अठरा पगड जातींना बरोबर घेऊन त्या ठिकाणी मराठा साम्राज्याची स्थापनाची नीव जर कोणी त्या ठिकाणी रचली असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांनी रचलेली आहे. त्यामुळं त्यांचं स्मारक हे आपल्या सर्वांचं त्या ठिकाणी स्वप्न आहे, ते नक्कीच साकारतील असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं इंदू मिलचं स्मारक असेल, अनेक वर्ष आपण ऐकतोय, तो सुद्धा प्रश्न मार्गी लावण्याच्या दृष्टीने प्रयत्न होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर चैत्यभूमीचं सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला तेही काम करून घ्यावं लागणार आहे. आणि हे सर्व मी अशासाठी सांगतोय की ही नुसती त्या ठिकाणी आश्वासनावर आश्वासनं आपण ऐकत गेलो, पण प्रत्यक्षात काही घडलं नाही. हे मला आपल्याला आश्वासनांपलीकडं, प्रबोधनांपलीकडं, दबावापलीकडं.
आदरणीय पवार साहेब आणि व्यासपीठ, वीस तारखेला विधानसभेची निवडणूक आहे. आव्हान करतो की आपण सर्वांनी माझा जे चिन्ह आहे ते तुतारी वाजवणारा माणूस, हे चिन्ह पहिल्या क्रमांकावर आहे मतपत्रिकेवरती. आपण आपण आपलं बहुमोल मत आणि आपला आशीर्वाद माझ्या पाठीशी उभा करावा ही विनंती करतो. या ठिकाणी बरेच मुद्दे बोललेत, वेळ कमी आहे, पवार साहेबांना ऐकायचं आहे. मी एकच सांगेल की आपल्या समोर जे समोरचे उमेदवार आहेत आणि त्या उमेदवाराला जे ज्यांनी उभं केलं आहे त्यांनी ते पाच वर्ष आपले प्रतिनिधी होते, खासदार होते. त्यांनी पाच वर्षामध्ये काय केलं ते आपल्याला विचारतं की तीस वर्षामध्ये पंधरा वर्षामध्ये विकास काय झाला. मला सांगा, धोम-बलकवडी धरण हे कुणाच्या काळामध्ये झालं?
ते आठ नऊ साली धरण झालं, सतरा अठरा साली पाणी आपल्या तालुक्यामध्ये आलं आणि खासदार एकोणीस ते चोवीस होते. काय केलं त्यांनी पाच वर्षामध्ये? काही काम केलं नाही. आज आपल्या काळामध्ये रामराजे साहेबांच्या पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी कमिन्स कंपनी आली आणि कमिन्स कंपनी आल्यानंतर या तालुक्यातल्या हजारो मुलांना तिथं काम मिळालं, हजारो कुटुंबाचे प्र कुटुंब उभी राहिली, त्यांना आधार मिळाला आणि हे कमिन्स कंपनी बंद पडायला निघालेत. मला सांगा तुम्ही, यांनी पाच वर्षामध्ये खासदार फंडातून काय काम केलं? आम्ही गावोगावी जातोय, विचारतोय, कुठंच काम नाही. रस्ता गेला आमदार फंडातून, पाण्याची योजना केली रामराजे साहेबांच्या फंडातून, शासनाकडून. या ठिकाणी जी जी कामं झाली ती ती कामं ही राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून झाली. आणि ह्यांनी काय केलं? एकच उत्तर येते, एक हायमास्ट आणि एक पिकअप शेड. मला सांगा, खासदाराचं हे काम असतं का? खासदार म्हणून काय काम केलं पाहिजे? पवारसाहेब खासदार त्यांनी काय केलं? काही नाही केले. त्यांनी काय केलं पाच वर्षांनी? पहिलं छत्तीस गावचं रेल्वेचं श्रेय घेतलं. खरी रेल्वे कोणाला आपल्याला माहिती कोणाला आली? आदरणीय पवार साहेबांजवळ रेल्वे आली, खरी गोष्ट आहे. पण त्यांनी त्याचं श्रेय घेतलं आणि सांगितलं दिवसाला एक लाख कोटी, तासाला हजार कोटी, मिनिटाला, आता सेकंदाला सांगायला राहिले फक्त. एवढे थापा मारला काही मर्यादा असते का नाही? काही थापा मारायच्या. त्यामुळं या निवडणुकीमध्ये आपण ओळ माणसं ओळखा. आमच्या समोरचे उमेदवार आहेत, ते म्हणतायत मी शेतकरी शक्तीचं तुम्ही आतापर्यंत जे केलेलं तालुक्यातील उद्योग पहा आणि कुणाच्या पाठीशी उभं राहायचं हे ठरवा. एक लाख शेवटचा मुद्दा सांगतो आणि संपवतो. त्या ठिकाणी उत्तर कोरियाची माणसं आहेत. उत्तर कोरियाच्या बाबतीमध्ये सांगायचं की त्या ठिकाणी ही वसना वजना योजना ही पवारसाहेबांच्याच काळामध्ये सुरू झाली आणि रामराजे साहेब सभापती असताना ती तिचं काम पूर्ण झालं. त्यामुळे त्याचंही श्रेय काही लोक घेत आहेत. दुसरी गोष्ट, आज वसना योजनेमध्ये आपल्या मतदारसंघातील बारा गावं आहेत, अजूनही आपले अकरा बारा गावं ते राहत आहेत. आणि पवार रामराजे साहेबांनी त्यावेळेस सातत्याने लोक त्या त्यावेळच्या नेत्यांना सांगितलं होतं की तुम्ही सोळशी धरणाचा हक्क आपण सांगा, जे पाच पॉईंट बारा टी एम सी पाणी त्याचा हक्क सांगा सांगितलं होतं, पण कुणी त्याला हक्क सांगितला नाही. आणि एक लक्षात घ्या की सोळशी धरण आहे ते पाणी लवादाच्या बाहेरचं पाणी, त्यामुळे त्या त्या ते पाणी आपल्याला त्यासाठी हक्क सांगितला पाहिजे होता जिल्ह्यानं, पण तो हक्क सांगितला नाही. आणि माझे म्हणणं म्हणणं एकच आहे, जे कुणी आता बाता करतायत, जे लो लोकांना भडकवत आहेत, मग असे सांगितलं की मग मागच्या काळामध्ये मिटिंग घ्यायला सांगू वगैरे वगैरे, माझं आव्हान आहे त्यातलं दोन टी एम सी पाणी आम्हाला हे शेतीला मिळालं पाहिजे कोरगावच्या भागामध्ये, आणि त्यासाठी खरा संघर्ष आमच्या पुढच्या काळामध्ये राहणार आहे. मला खात्री आहे की पवार साहेब ज्या मागे ते निश्चितपणे होईल. दुसरी गोष्ट एक शेवटची सांगतो, त्या ठिकाणी नॅशनल कॉरिडॉर आपल्या उत्तर कोरेगाव भागामध्ये आला होता. त्यावेळेस तिथली भौगोलिक परिस्थिती योग्य अनुकूल अशी होती, पाणी होतं, हायवे होता, परंतु तिथल्या महाभागांनी हा नॅशनल कॉरिडॉर इकडं म्हसवडला नेला, पण नेला हरकत नाही, त्याला इथले लो इथले प्रतिनिधी खा कारणीभूत आहेत, त्यांनी तो तिकडे नेला, पण तिथं योग्य परिस्थिती आहे का, तिथं अनुकूल परिस्थिती आहे का याचा विचार केला नाही. म्हणजे नको त्याचं ज्याला पाहिजे त्याला त्यांनी दिलं नाही, ज्याला नको त्याला त्यांनी द्यायचा प्रयत्न केला. आणि या सगळे जे कारणीभूत आहे अशा लोकांच्या पाठीशी आपल्याला उभं राहून चालणार नाही. उद्या भविष्यामध्ये आपल्याला उद्या जनता माफ करणार नाही. त्यामुळे निश्चितपणे भविष्यकाळामध्ये पवारसाहेबांच्या महाराष्ट्रात आपल्याला दोन गोष्टी करण्यात, नीरा देवघरचं पा काम पूर्ण करायचं आहे आणि उत्तर कोरेगाव भागामध्ये नॅशनल कॉरिडॉरऐवजी नॅशनल कॉरिडॉर नाही असेल तर राज्याची एम I D C आणण्यासाठी प्रयत्न करायचा आहे आणि फलटणमध्ये सुद्धा उद्योगधंदा वाढवण्यासाठी प्रयत्न करायचा आहे, एवढी या ठिकाणी सांगतो. त्यासाठी आपण ह्या पवारसाहेबांच्या पाठीशी महाराष्ट्र उभा करावा एवढी विनंती करतो. आणि वीस तारखेला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हापुढचं बटन दाबून आपण सर्वांनी बहुमत असं मत द्यावं एवढी विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राचा स्वाभिमान दिल्लीच्या तख्तासमोर गहाण ठेवणार नाही आणि या महाराष्ट्राचा सह्याद्री चौऱ्याऐंशी वर्षाचे योद्धे माननीय शरदचंद्रजी पवार आपल्या समोर व्यक्त होत आहेत. महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
यांचे बस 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 आता वेळ थोडा आहे, दहा वाजता प्रचार सभा थांबवली पाहिजे. आजच्या या सभेमध्ये आता ज्यांचे आपण विचार ऐकले ते संजीवराजे नाईक निंबाळकर, आपले आमदार दीपक चव्हाण, व्यासपीठावरचे सर्व मान्यवर आणि उपस्थित बंधू भगिनींनो, महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक सुरू आहे आणि या निवडणुकीमध्ये पुढच्या पाच वर्षाच्यासाठी महाराष्ट्राचा कारभार कुणाच्या हातामध्ये द्यायचा, कसा द्यायचा, राज्य कसं चालवायचं याचा विचार करण्याच्या बद्दलची ही वेळ आहे. आणि मला आनंद आहे की महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यामध्ये, अनेक तालुक्यामध्ये मी जाऊन आज या ठिकाणी आलो. फलटण आणि बारामती यांचं एक वेगळं नातं आहे, अनेक वर्षापासूनचं नातं आहे. बारामती, फलटण शेतीच्या क्षेत्रामध्ये कष्ट करणाऱ्या तुमच्यासारख्या लोकांच्या प्रयत्नानं एक स्थिती बदललेली आहे. आणि एका गोष्टीचा खुलासा या ठिकाणी केला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये अठराशे पंच्याऐंशी साली दुष्काळाची स्थिती होती आणि त्या दुष्काळाच्या स्थितीमध्ये लोकांना जगवण्याच्यासाठी इंग्रजांच्या राज्यामध्ये काही ना काहीतरी काम काढलं पाहिजे ही भूमिका होती, हा आग्रह होता. आणि त्याच वेळेला नीरा डावा नीरा उजवा दोन कालव्यांच्या संबंधीचा निर्णय झालेला. तिथून पाणी येत होतं, शेतीवाडी होती, पण कारखानदारी नव्हती, गुळाचा धंदा होता. फलटणचं मार्केट याचा लौकिक देशामध्ये होता गुळाच्या बद्दलचा. पण या सगळ्यामध्ये खरं बदल कधी झाले ते स्वातंत्र्य मिळाल्यानंतर. एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. स्वातंत्र्याचा लाभ हा लोकांच्या जीवनामध्ये देण्याच्यासाठी दृष्टी असलेले नेते होते. आणि आपण भाग्यवान आहोत, तुम्ही आणि मी त्या कालखंडामध्ये अधिक कुशल फुलं नव्हतो, तर आपल्या परिसराचा इतिहास हा बघितला तर आपल्या ही गोष्ट लक्षात. फलटणचं चित्र, बारामतीचं चित्र हे बदललं असेल, त्याचं श्रेय प्रामुख्याने द्यायचं असेल तर श्रीमंत मालोजीराजे निंबाळकर यांना हे श्रेय द्यावं लागेल. त्या सुरुवातीच्या काळामध्ये त्यांच्याकडं पी डब्ल्यू डी बांधकाम, सार्वजनिक बांधकाम हे खातं होतं आणि ते आजच्या खात्यापेक्षा वेगळं होतं. त्याच्यामध्ये रस्तेही होते, त्याच्यामध्ये बांधकामही होतं आणि त्याच्यामध्ये पाणी, कॅनल या संबंधीचा सुद्धा अधिकार होता. आणि त्या सगळ्या काळामध्ये महाराज साहेबांनी या सगळ्या भागाकडं अत्यंत आपुलकीने पाहिलं आणि हे पाहताना त्यांनी असं कधी बघितलं नाही, हा फलटणचा भाग आहे, हा बारामतीचा भाग आहे, हा इंदापूरचा भाग आहे, हा पंढरपूरचा भाग आहे, फलटणपासून दूर आहे. त्यांनी विचार हा केला, या परिसरातल्या शेतकऱ्याच्या जीवनामध्ये बदल कसा करता येईल एवढा एकमेक दृष्टिकोन त्यांच्यावर आणि त्याचा ठराव आज फलटण काय, बारामती काय, इथं जी काही सुरुवात झाली त्या सुरुवातीचं योगदान आपल्याला महाराज साहेबांना द्यावं लागेल. आणि म्हणून त्या प्रसंगी मला त्यांची आठवण करणं अगत्याचं होऊन बसलं. कारखानदारी झाली.